नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं किचन रेसिपीजमध्ये. तर आज मस्त चटपटीत तिखट असं मिरचीचं लोणचं बनवलेलं आहे. मिरचीचं लोणचं बघायला गेलं तर खूप सोपं आहे करायला, पण हे लोणचं बऱ्याच वेळेला जास्त टिकत नाही, खराब होऊन जातं लवकर. तर ते जास्त दिवस टिकण्यासाठी काय गोष्टींची काळजी घ्यायला हवी तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर आपण मिरचीचं लोणचं बनवायला घेऊया. तर इथे मी पाव किलो एवढ्या मिरच्या घेतलेल्या आहे. ह्या तिखटाला कमी अशा पोपटी मिरच्या मी वापरलेल्या आहे. तर मिरच्या ह्या घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घेतल्या, सुकवल्या, त्यानंतर त्याची देठं काढून घेतली आणि अशा तिरक्या अशा मी कट करून घेतल्या. तिरक्या कट केल्यानं यामध्ये मसाला व्यवस्थित असा सगळीकडे असा लागला जातो. मिरच्या धुतल्यानंतरच त्याचे देठं काढावे, नाहीतर मिरच्या धुण्याआधी जर त्याचे देठं काढले तर मिरच्या धुतल्यानंतर त्यामध्ये पाणी जातं आणि तो पाण्याचा अंश मिरचीमध्ये राहतो आणि हे जे लोणचं आहे ते खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे ही एक काळजी घ्यावी. त्यानंतर आता हे सर्व मिरच्यांचे तुकडे करून झालेले आहे. आता आपण इथे लोणच्याचा मसाला बनवूया. लोणच्याचा मसाला बनवण्यासाठी इथे मी 2 चमचे एवढी मोहरी घेतली आहे, 2 चमचे जिरं, 2 चमचे सोफ घेतलेली आहे. अगदी मिनिटभरासाठी हे सर्व जिन्नस पॅनवर भाजून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातलं मॉइश्चर ड्राय होईल आणि आपलं लोणचं हे जास्त वेळ टिकण्यासाठी मदत होईल. तर हे मिनिटभरासाठी भाजून घेतले, थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेतले आणि गॅस बंद करून घेतला. आता या गरम पॅनमध्ये 2 चमचे एवढे मेथीचे दाणे टाकून घेतले. पॅन गरम असतानाच हे मेथीचे दाणे अगदी अर्धा मिनिटासाठी गरम करून घ्यायचे आहे. मेथीचे दाणे जास्त भाजायचे नाही आहेत, नाहीतर त्याचा कडवटपणा लोणच्यामध्ये उतरतो. आता हे मेथीचे दाणे देखील या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तर इथे मिक्सरचं भांडं देखील अगदी कोरडं करून घ्यायचं आहे आणि त्यात हे साहित्य जाडसर असं वाटून घ्यायचं आहे. हा असा मसाला तयार करण्याऐवजी तुम्ही रेडीमेड लोणच्याचा मसाला देखील वापरू शकताय. या पद्धतीनं असं जाडसर मी वाटून घेतलेलं आहे. आता हा मसाला लोणच्याच्या ज्या मिरच्या कट करून घेतल्या आहे त्यावर टाकून घेतलेला आहे आणि आता यावर पाव चमचा इतकी हळद, पाव चमचा इतकं हिंग टाकून घेतलेलं आहे, 2 चमचे इतकं मीठ टाकून घेतलेलं आहे. तर लोणच्यामध्ये मीठ आणि तेलाचा वापर चांगल्यापैकी होतो, त्यामुळे लोणचं हे जास्त काळ टिकण्यासाठी मदत होते. मीठ अगदीच जास्त नाही, अंदाजाने टाकायचं आहे, अगदीच जास्त नाही झालं पाहिजे, नाहीतर लोणचं खारट होईल. तर 2 चमचे मीठ पाव किलो मिरचीसाठी मला इथे मी वापरलेलं आहे आणि 200 ग्रॅम इतकं तेल वापरलेलं आहे. तर मोहरीचं तेल, शेंगदाण्याचं तेल किंवा कुठलंही रेग्युलर तेल वापरलं तरी चालेल, पण मोहरीचं किंवा शेंगदाण्याच्या तेलाने लोणच्याला छान चव येते. आता एक लिंबाचा रस या मिरचीवर टाकून घेतलेला आहे आणि तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर ते थंड करून घ्यायचं आहे आणि मग मिरचीवर टाकून घ्यायचं आहे. आणि सर्व आता मिरचीला हे तेल व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं सगळीकडे लावून झालं. आता ही बरणी मी स्वच्छ धुवून सुकवून घेतली आहे. यामध्ये हे मिरचीचं लोणचं मी काढून घेणार आहे. 8 ते 10 दिवस हे लोणचं दिवसातून एकदा तरी कोरड्या चमच्याने चांगलं हलवून घ्यायचं, म्हणजे याला बुरशी लागत नाही किंवा हे खराब होत नाही. अगदी छान असं चटपटीत मिरचीचं लोणचं इथे तयार झालेलं आहे. तर या पद्धतीनं तुम्ही देखील मिरचीचं लोणचं असं करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.